देशी कुक्कुटपालन जर म्हटलं मित्रांनो तर बॉयलरपेक्षा काही पट ही फायदेशीर जात आहेत. हं? आणि याच्यामध्ये बऱ्याचशा पद्धती असतात आणि सर्वसाधारण कुटुंबसुद्धा याच्यामध्ये एकदम छोट्या पद्धतीनं सुरुवात करू शकतो. मग त्याच्यामध्ये अनेक पर्याय येतात. परसातील कुक्कुटपालन असेल, बंदिस्त कुक्कुटपालन असेल. हं? आता ही परसातील कुक्कुटपालन ही जुनी पद्धत आहे. जुन्या पद्धतीनं कुठलंही व्हॅक्सिन मेडिसिन नाही, फक्त अंडे काढणं, त्याच्यापासून अंडे जास्त असले तर खाण्यासाठी वापरणं आणि पिल्लांसाठी वापरणं, अशी ही परसातील कुक्कुटपालन ही आपल्या महाराष्ट्रात जुनी पद्धत आहे. हं? पण आज देशी कुक्कुटपालन जर म्हटलं तर या देशी कुक्कुटपालनाचे बरेचसे फायदे आहेत. हं? आणि एक सर्वसाधारण कुटुंब छोट्या प्रमाणात सुरुवात करून एक चांगल्या लेवलवरती जाऊ शकतं आणि फायदेशीर कुक्कुटपालन करू शकतं आणि याच्यामधून चांगल्या पद्धतीनं अर्थार्जन हे होतंय. हं? तर हीच गोष्ट आज आपण समजून घेणार आहोत आपल्या चॅनलच्या माध्यमातून. चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. हं? तर परसातील कुक्कुटपालन हा भाग जुनी पद्धत आहे. हं? पण ह्यात प्रामुख्याने घरगुती पद्धतीने तयार केलेला रात्रीचा निवारा, दिवसा मोकळं, घरगुती खाद्याचा वापर, नैसर्गिक पद्धतीनं कोंबडीखाली अंडी उबवणे आणि अंडी मांस याच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या ह्या जा जाती, तर याला प्युअर गावरान म्हणतात. पण सुधारित जे वाण आहे, सुधारित पद्धतीनं परसातील कोंबडी पालन न करता शेतकऱ्याच्या फायद्याच्या हिशोबाने अनेक कृषी विद्यापीठ असेल, पशुसंवर्धन विभाग असेल, गव्हर्नमेंट असेल, यांनी अनेक सुधारित जाती तयार केलेल्या आहेत आणि यांना पायाभूत सुविधा, पायाभूत कौशल्य वापरून डेव्हलप केलेलं आहे. तर परसातील कोंबडी पालन ही अतिरिक्त उत्पन्नासाठी म्हणजे घरगुती पद्धतीने थोड्या प्रमाणात अर्थार्जन होण्यासाठी आणि घरी खाण्यासाठी वापरली जायची. पण आज ज्या देशी कोंबडी सुधारित जाती आहेत ह्या मांस उत्पादन उत्पादनासाठी लवकरात लवकर तयार होतात, लवकरात लवकर फार्ममध्ये याची वाढ करून अर्थार्जन कशा पद्धतीने चांगलं होईल ह्या पद्धतीने विकसित केलेल्या असंख्य जाती आहेत. याच्यामध्ये आज सगळ्या जातींचा मेळ जर म्हटला तर तो कावेरी जातीवरती येतो. कावेरी ही कोंबडी अशी आहे की जास्तीत जास्त अंडी उत्पादनासाठी पण चालते आणि जास्तीत जास्त अंडी हिच्याकडून मिळवता येतात. पण मांस उत्पादनामध्येही सत्तर पंच्याहत्तर दिवसामध्ये सव्वा किलो नर कोंबडा दीड किलो आणि तीच जर नव्वद दिवसापर्यंत योग्य फीडवरती जर संगोपन केली तर ही जात दीड किलोपर्यंत जाते. तर अशाच कोंबडी पालनाचे आपण फायदे समजून घेणार आहोत. प्रामुख्याने याच्यामध्ये दोन पद्धतीने कुक्कुटपालन करतात. एक परसातील म्हणजेच आता त्याला नवीन नाव आलेले फ्री रेंज, मुक्त संचार पद्धतीमधून. तर मुक्त संचार पद्धतीमध्ये घरगुती बाहेरचा भाजीपाला, वेस्टेज वगैरे वापरून कोंबडी जगवली जाते. हां, आणि यात महत्त्वाचं काय असतं, फ्री रेंजमध्ये ज्याला कमी खर्चामध्ये बाहेरच्या याच्यामध्ये कमी जास्त दिवस लागले तरी त्याला अशा पद्धतीने संगोपन केलं जातं. पण शेडमध्ये प्रामुख्याने संगोपन म्हटलं तर त्यांना पूर्णतः पौष्टिक खाद्य, रेडी खाद्य, तयार फीड हे वापरलं जातं आणि याच्यावरती तिचं वजन वाढवलं जातं किंवा याच्यावरती त्याचं अंडे उत्पादन घेतलं जातं. तर एकदम प्रा पारा पारं प्रारंभ जर याच्यात करायचा असेल तर एकदम कमी खर्चामध्ये तुम्ही शेड उभं करू शकता, रेडी फीड वापरून त्यांना रेडी बनवू शकता किंवा बाहेरील खाद्य वापरून तयार करू शकता. चांगल्या पद्धतीनं अर्थार्जन करणारा म्हणजे जो पंधरा वीस हजार पंचवीस हजार नोकरी करणार आहे याच्यापेक्षाही जास्त उत्पन्न तुम्ही याच्यामध्ये सखोल अभ्यास करून, प्रॅक्टिस करून, शेड तयार करून, सुरुवात करून, अनुभव घेऊन आणि चांगले पैसे याच्यामध्ये मिळवू शकता. याच्यामध्ये घरातील उरलेलं खाद्य, कडधान्य याचा वापर करू शकता. हॉटेल वेस्टेज असेल किंवा इतर जे खाद्य वेस्टेज असेल ते वापरू शकता. आपल्या शेतात पिकणारा गवत, गुळी, घास याचाही तुम्ही वापर करू शकता. नैसर्गिक साधन सा साधन सामुग्रीचा वापर करून तुम्ही चांगल्या पद्धतीने याच्यात सेंद्रिय पद्धतीने कोंबडी तयार करू शकता. बरेचसे फार्म आहे की सेंद्रिय पद्धतीने वापर करून सेंद्रिय पद्धतीने त्याची विक्री करतात, ती कॅटेगरी वेगळीच येते. हां, म्हणजे पैसे कमवण्याचा एक मुख्य स्रोत तुमचा हा याच्यामध्ये बनू शकतो. याच्यामध्ये चांगल्या दर्जाची अंडी तुम्ही उत्पादन करू शकता, चांगल्या दर्जाचं मांस उत्पादन करू शकता. दीडशे रुपयात जरी तुम्ही कोंबडी बनवली, दीडशे रुपये खर्च केला, पण ती दीडशे रुपयाने किलोने जर विकली, चांगल्या दर्जाची अंडी तुम्ही उत्पादन करू शकता. चांगल्या दर्जाचं मांस म्हणजे पक्षी वजनात तयार करू शकता कमी कॉस्टिंगमध्ये. हां, साधारणतः फीडवरती जरी तुम्ही साधारणतः एकशे तीस रुपयापर्यंत खर्च करून रेडी फीडवरती सव्वा किलोचा पक्षी तयार करू शकता. साधारणतः त्याही पुढे जर गेलं तर तुम्ही दीडशे रुपयामध्ये उत्तम रीतीचा पक्षी तयार करू शकता. दीडशे रुपयामध्ये दीड किलोचा पक्षी हा तयार होतोय आणि दीड किलोचा पक्षी दीडशे रुपये किलोनच जाऊ द्या तरी दीड किलोचा पक्षी म्हणजे अर्धा किलो म्हणजे सव्वा दोनशे रुपये त्याची किंमत बनते मार्केटला विक्री केल्यानंतर, म्हणजे साधारणतः पंच्याहत्तर रुपये हा नफा मिळू शकता. म्हणजे विचार करा मित्रांनो, किती फायदेशीर जात आहे की ॲव्हरेजली दीडशे रुपये किलोचा रेट मिळू द्या तरी ही गोष्ट परवडेबल आहे. हां, आणि व्यावसायिक बॉयलर पक्षाच्या तुलनेमध्ये देशीमध्ये खूप जास्त पैसे मिळतात आणि कोरोनानंतर बरीचशी कॅटेगरी आज पंचवीस टक्के कॅटेगरी आपल्या प्रत्येक भागामध्ये देशी गावरान, कावेरी, डीपी क्रॉस, सातपुडा ह्या जातींचं मांस खाल्लं जातं, याची विक्री होते. म्हणजे किती फायदेशीर आहे हं. आणि देशी ते देशीच, सेंद्रिय याला म्हटलं जातं. हं. स्थानिक बाजारामध्ये याची विक्री होते, होलसेलर पण याला घेतात, आजूबाजूलाही त्याची अंडी विक्री होते, आजूबाजूलाही खाणारे तुम्हाला मिळतात. म्हणजे अशा रीतीने बरेचसे फायदे ह्या कोंबडीमधून आपल्याला मिळतात. आपलं आरोग्य जोपासलं जातं. हं. कुटुंबाचे जे सदस्य असतील किंवा आपलं कुटुंब जर शेतीवरती अवलंबून असेल किंवा कुठलाही व्यवसाय असेल तर त्याच्याबरोबर हे तुम्ही काम करू शकता. वयस्कर मनुष्य याला करू शकतो, तरुण मुलंही करू शकतं, कोणीही करू शकतं, मुलंही करू शकतं. हं. आणि सकाळी तास दीड तास काम करायचं, संध्याकाळी तास दीड तास करायचं. हं. तर याच्यामध्ये योग्य जाती जर तुम्ही निवडल्या तर याच्यामध्ये बेस्ट वे जर कड कावेरी ही जात तुम्ही निवड केली तर ही परसातही चालते, बाहेरही चालते, मांस उत्पादन, अंडी उत्पादन याच्यासाठी चालते. आणि सगळ्यांचे गुण संपन्न म्हणजे गुण याच्यामध्ये आलेले आहे. मग तुम्ही वनराजा घ्या, सातपुडा घ्या, श्रीनिधी घ्या, डीपी क्रॉस घ्या, कडकनाथ घ्या, सगळ्यांचे गुण ह्या कावेरीमध्ये आलेले आहे. बरेचसे आपले असे कस्टमर आहे तर जे पन्नास शंभर कोंबड्या आपल्याकडून पिल्लं घेऊन जातात, कोंबड्या घेऊन जातात. म्हणजे आजूबाजूच्या परिसरामध्ये पाळणारे असा बराचसा वर्ग आहे की ज्याच्या माध्यमातून ते घर खर्च जरी चालला, आपल्या कुटुंबासाठी खर्च, तर ही कुटुंबाचा खर्च देणारी जात आहे. शंभरापासून हजारापर्यंत, दहा हजारापर्यंत, पंधरा वीस हजारापर्यंत कुक्कुटपालन याच्यामध्ये करणारे लोक आहे. आणि चांगल्या पद्धतीने पैसा, चांगल्या पद्धतीने एक उद्योजक बनण्याचं माध्यम हे देशी कुक्कुटपालन बनत आहे. तर याच्यामध्ये अनेक अनेक कलरचे पक्षी येतात, दहा दहा वीस वीस कलर याच्यामध्ये सापडतात. चांगल्या कालावधीमध्ये म्हणजे कमी कालावधीमध्ये चांगल्या पद्धतीने वजन देणारी ही जात आहे. रंगीबेरंगी पक्षी असतात. अंडी याचं तीन कलरमध्ये येतं, मल्टी कलरमध्ये, नॉर्मल व्हाईट येतं, नॉर्मल ब्राऊन येतं, नॉर्मल व्हाईट आणि ब्राऊन पण येतं. असे दोन चार कलरमध्ये म्हणजे प्युअर देशीसारखं याचं अंड येतं. भारतातील ही एकमेव जात आहे ही सगळ्या गोष्टीला वातावरणाला मॅच करते. उत्तम पोषण मूल्य याच्यामध्ये सापडतात, औषधी गुणधर्म याच्यामध्ये सापडतात, मांस ही चांगल्या पद्धतीनं टेस्टेड हे खायला मिळत मिळतं. हं म्हणजे मांस आणि अंड्यालाही याचा चांगला दर असतो. तुम्ही परसात सांभाळा किंवा याला बंदिस्त सांभाळा, ग्रामीण भागात, आदिवासी भागात मुक्त सगळ्या पद्धतीनं ही सांभाळली जाणारी जात आहे. अशा पद्धतीनं तुम्ही चांगल्यात चांगलं नियोजन करा.
चिक्स वगैरे लागले, मोठा माल द्यायचा असेल तर अहिल्या ॲग्रो तुमच्या मदतीसाठी आहे. नक्कीच आम्हाला संपर्क करा, नंबर दिलेला आहे. चिक्स बुकिंग पण चालू आहे. शंभर, दोनशे, पाचशे, दहा हजार, पाच हजार सगळ्या पद्धतीनं आपण काम करतोय. तर तुम्हीही चांगल्या पद्धतीने अर्थार्जनासाठी कावेरी कोंबडीची चॉईस करू शकता आणि देशी पद्धतीनं आपला हा फार्म बनवू शकता किंवा आहे रुटीनमध्ये तेही करू शकता. धन्यवाद मित्रांनो, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.